नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा ऑगस्ट नंतर या ठिकाणी आपल्याला राज्यातील या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता पंधरा ऑगस्ट नंतर राज्यातील या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. पण पंधरा ऑगस्ट नंतर राज्यातील कोणत्या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता? काय पंधरा ऑगस्ट नंतर आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात जोरदार पाऊस कोसळणार आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा ऑगस्ट नंतर राज्यातील या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. पण पंधरा ऑगस्ट नंतर राज्यातील कोणत्या जिल्ह्यात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता? काय या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे? काय पंधरा ऑगस्ट नंतर आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता? या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. तर बघा मित्रांनो, पंधरा ऑगस्ट नंतर वातावरणात प्रचंड बदल होणार आहे, ज्यामुळे बंगालच्या उपसागराकडून येणार जे बाष्प आहे म्हणजे ढगांचा ताफा आणि अरबी समुद्राकडून येणारा ढगांचा ताफा आहे, यामुळे आपल्या राज्यात पंधरा ऑगस्ट नंतर पाऊस वाढणार आहे. पण हा पाऊस कोण कोणत्या जिल्ह्यात वाढणार आहे चला समजून घेऊयात.
तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या, पंधरा ऑगस्ट नंतर वातावरणात बदल होणार. या बदलाचा पहिला परिणाम आपल्याला कोकणात दिसणार आणि अठरा ऑगस्ट नंतर आपल्याला कोकणातील जिल्हे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर या सातही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता दिसत आहे. त्याचबरोबर अठरा ऑगस्ट पासून पूर्व विदर्भातील जिल्हे म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर व वर्ध्याचा काही भाग इथं सुद्धा अठरा तारखेपासून जोरदार पाऊस सुरू होणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो उर्वरित विदर्भातले जे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती आणि उर्वरित विदर्भातील भाग, मराठवाड्यातील आठही जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, बीड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मित्रांनो पाऊस हा जोरदार पडणार, पण वीस ऑगस्ट पासून. त्याचबरोबर मित्रांनो लक्षात घ्या, वीस ऑगस्ट पासून धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि त्यासोबत अहिल्यानगर आणि सोलापूर, सांगलीत हलक्या सरींचं प्रमाण वाढेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये अठरा ऑगस्ट पासून पाऊस वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे अठरा ऑगस्ट पासून संपूर्ण राज्यामध्ये पाऊस वाढायला सुरू होईल. सुरुवात पूर्व विदर्भ आणि कोकणातून होईल. असं करत करत पाऊस हा दक्षिणेकडून उत्तरेकडे आणि पश्चिम व पूर्वेकडून मध्याकडे येईल, ज्यामुळे आपल्याला या पंधरा ऑगस्टपर्यंत पाऊस नाही मिळणार, पण पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के जोरदार पाऊस मिळणार आहे, ज्यामुळे आपल्या शेती पिकांना जीवदान मिळणार व आपले धरणं भरतील, तलाव भरतील एवढी मात्र खात्री. त्यामुळे घाबरू नका, सध्या पाण्याची उपलब्धता असेल तर आपल्या पिकाला तुम्ही सिंचन पुरवू शकतात, कारण आठ दहा दिवसाचा गॅप पडणार आहे. तर ही संपूर्ण माहिती, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.